उद्याला मतदान आहे, मत विक्री नाही, मत उसणं नाही. कारण ह्या देण्या घेण्यातल्या प्रक्रियेतल्या ह्या प्रक्रिया आहेत ना, विकणं, उसणं देणं आणि दान देणं. विकणं परमनंट काही घ्यायचं आणि परमनंट द्यायचं, याला काय म्हणतात? याला काय म्हणतात? मी तुमच्याकडून 100 रुपये घेतले, आलं लक्षात, आणि परमनंट, आणि हे छाटी तुम्हाला परमनंट देऊन टाकली. मग हे काय झालं आपलं? विकणं. परमनंट घेतलं आणि परमनंट दिलं, याला विक्री म्हणायची. आणि उसणं तात्पुरतं घ्यायचं किंवा हे मी घेतलं परत देऊन टाकायचं, पण आशा ठेवायची की याचा बैल, यानं माझा बैल नेला वखरायला तर परत मी याचा आणणार म्हणजे आणणार. हा झाला उसण्याचा व्यवहार. मी घेईन, तुम्ही घ्याल, तुम्ही द्याल, तुम्ही द्याल, तुम्ही घ्याल, मी देणार, हा उसण्याचा व्यवहार. आणि दान स्वस्वत्व निराकरण पूर्वकम परस्वत्व अपादानम इति दानम. आपलं स्वत्व पूर्ण काढून टाकायचं आणि त्याचं स्वत्व त्यावर स्थापन करायचं, याला दान म्हणतात. विठाला विठाला विठाला. हो, त्यामुळे ध्यान ठेवा, शब्दही खूप गोड आहे. मत विक्री नाही, नाही, मत उसणं नाही, नाही, मत दान. मत विकू नका. महाराज विकलं तर महाराज, जी वस्तू, ज्या वस्तूची किंमत अमूल्य आहे तिला तुम्ही कोण्या मोलात विकणार बरं? कोण्या मोलात विकणार सांगा ना? काय किंमत आहे महाराज याची? आहे का कोणाजवळ याचं गणित? आणि हे ज्याला कळालं नाही मग त्याचा सत्यानाश. प्रसंगाने इराणवाल्यांना कळालं नाही काय किंमत आहे मतदानाची, सत्यानाश. प्रसंगानं 1947च्या नंतर आपल्यालाही कळालं नाही, झालाच थोडासा सत्यानाश. एकीकडे पाकिस्तान, एकीकडे हिंदुस्थान. ज्याला मताची किंमत कळाली नाही तेव्हा तेव्हा हा धिंगाणा झालेला आहे. याला खूप मोठा इतिहास आहे महाराज. आलं का लक्षात? आपलं पुण्य आहे की आज नाना सर बहुमतानं निवडल्या जातं, पण पूर्वीचा सतयुगातला त्रेतायुगातला काळ सर्व मतानं होता. मी विस्तार न करता सांगतो, प्रभू श्री रामचंद्रांच्या कुळाला सगळ्या त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या मंडळींनी ठरवलं की या कुळाचं नाव काय आहे? रघुकुळ, रघुकुळ, रघुकुळ. म्हणजे रघु हो जात राघव, रघुचं कुळ. आता रघु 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 कुठपर्यंत पर्यंत एखाद्या घराला असं नावच पडते. पा, मास्तरच्या घरी चाललो का हो बाई, तू कोणाच्या शेतात गेलती? मास्तरच्या वावरात गेलती. अरे पोरा, तुला मित्र आहे की नाही? हो ना. कोणाचा पोरगा? मास्तरचा पोरगा. मास्तरीन बाई, नावच पडते. पण एक पोरग शिकलं महाराज त्या घरातलं, झालं कलेक्टर.
मग आता कोणी म्हणीन का मास्तरचं घर? आता काय म्हणतात? कलेक्टरचं घर. रघुकुळ म्हणत होते, पण प्रत्यक्ष प्रभू रामचंद्र त्या कुळात जन्माला आले. आता कायला रघुकुळ म्हणायचं, रामकुळ म्हणायला सुरुवात करू. मग मीटिंग घेतली महाराज. मीटिंग घेतली तर त्या मीटिंगमध्ये बहुमताचा कायदा नव्हता, सर्व मताचा. सगळे जणांनी म्हणाल तेव्हा कायदा होणार. तसं तर हुकुमशाहीच होती, पण मग ठीक आहे, सगळ्यांनी कबूल करावं. प्रभू रामचंद्राच्या त्या हलकाऱ्याने आवाज दिला आणि सांगितलं असं असं आहे, ते नाव ती पाटी काढण्यात येईल आणि दुसरी पाटी लावण्यात येईल, रामकुळ म्हणण्यात येईल. सगळ्यांना हात वर केले, दड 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 धड. आणि एक ब्राह्मण कोपऱ्यात बसलेला, त्यानं नाही केला महाराज हातवर, त्यानं हातवर केला नाही. प्रभू रामचंद्रांनी तिकडं बघितलं, अरे याचा हातवर नाही. प्रभू गेले, का हो बामन बाबा का नाही हातवर केला? अरे एवढ्या जणांनी केलं माझं काय? नाही तसं नाही, तुम्ही सुद्धा हातवर कराल तरच मी कुळाचं नाव बदलवेल, नाही तर नाही. रामा ठीक आहे ना, लोक बदलून राहिले. नाही नाही तुम्ही सांगा. अरे मी रघुच्या सुद्धा बारशाला होतो, सांग तुम्ही रघु पाहिलेला आहे. आणि रामा इकडे कान कर तुझा. रामाला काय सांगते की बुवा, असं त्या बामणाच्या तोंडाला कान लावला. खरंच सांग रामा, तुझं नाव या कुळाला का देतात? का देतात म्हणजे मी रावण मारला, रावण मारला म्हणून या कुळाला माझं नाव आहे. रामा खरंच सांग, तू मारला काय? राम प्रभून असं इकडे तिकडेच पाहिलं, काढली तंबाखून गेले वापिस. विढाला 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 विढाला.
विठाला विठाला विठाला
मला विस्तार नाही करायचा. रामाजवळ जो बाण होता तो ब्रह्मदेवाजवळ होता, ब्रह्मदेवाजवळ तो रघुचा होता. असं महाराज 150च्या वर लिखित रामायण आहेत, विद्वान कृत, त्या अनेकांमध्ये वेगवेगळ्या ह्या कथा येतात. तर असं वर्णन आलं. मग रामप्रभूला कळालं की नाही लेका, आपण मारला हे आपलं कर्तृत्व आहे, पण बाण आपला नाही, तो रघुचा आहे, त्यामुळे हे घडलं. म्हणजे एक मत जर पडलं असतं त्या काळात तर आज रघुकुळ म्हटल्या गेलं नसतं, रामकुळ असं म्हटलं गेलं असतं. मग महाराज एका मताची किंमत, अरा किती मताची? एका मताची. पण नाना आपले समाज हिंदू असे झालेत हेलगटाच्या चामडीचे. तुम्ही पहा, बकरीला जर तुम्ही असं जर टाकलं असं पाठीवर जोरात करते लगेच अशी, आणि त्या हेलगटाला काय त्याला काही असर होत नाही. ते किती जोऱ्यानं चापट मारा, खंदिशी मारली, कट दिशी बोट तुटलं, म्हशीवर काही असर होत नाही, कारण त्याच्या चामडीचे. आपण तसे व्हायला महाराज, तुम्ही किती करा वट वट आणि आम्ही निबर धट. ढाल विढाल
विठाला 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 विठाला.
विठ्ठल
हो, उभा राहिलेला माझा माम भाऊ आहे, माझा मावस भाऊ आहे, माझा काका आहे, माझा नाना आहे. अरे तू त्याला माझा माम भाऊ, मावस भाऊ, आते भाऊ म्हणतं, पण तो आपल्या माणसांना आपलं म्हणतो का? तो कोण्या अर्जावर सही करून राहिला, कोणाच्या मागण्या स्वीकार, तू त्याला आपला म्हणून राहिला, पण तो आपल्याला आपलं म्हणतो का? तो कोणाचंही ऐकून राहिला, काहीही करून राहिला. त्यामुळे जरा जागे व्हा. तुम्ही म्हणाल महाराज एवढं तर बोललेच, मग सांगा की कोणाला मतदान करायचं. एवढे ढ आहे होय तुम्ही. एखादी बाई जर मुलीच्या घरी गेली, मुलीनं चहा करून आणला आणि एक कप सासूच्या हातात, इनीच म्हणतात ना तुमच्याकडे, एक कप सुनीच्या हातात आणि एक कप तिच्या मायच्या हातात. सासू त्या पोरीची एक घोट पेते, असा एक घोट पेते आणि लगेच करते. तुमच्याकडे बाया करतात का असं? करतात का? असं जर करत नसेल तर ती बाईच नाही. विठाला विठाला
विठाला विठाला
पोरीच्या सासूनं फक्त ओठ फिरवला आणि तो मायनं पाहिला महाराज 50 पानाचा प्रबंध तयार करते नुसत्या एवढ्यावर, 50 पानाचा. बल्ली गेली होट फिरवणारी. एवढंच जर आहे तिला तर मग नवरा तिला सोडून कसा काय राहून राहिला पुण्याला नाही इथं? ह्या म्हणजे ही जर चांगली असती तर नवरा सोडून गेला नसता. एवढी मोठी सांगून राहिली. हिचं पोरग म्हणजे आमचा जवळ घरी आला तर त्या संडासावर फरशी टाकली होती, तिथंच संडासातच पाणी घेऊन आंघोळ केली. म्हणजे त्याला संडास आणि बाथरूम कळा ना, इतका बी अक्कल. आणि माझ्या पोरीला होट फिरवून राहिली. आणि जे साडी नेसले पाहिजे की पदर घातला खाली आणि मागचं घेतलं डोक्यावर, हिला साडी नेसायची अक्कल नाही, माझ्या पोरीला तोंड फिरवून राहिली. म्हणजे सामान्य आमची माऊली, इनीनं फक्त काय फिरवलं, ओठ फिरवलं, तोंड फिरवलं, 50 पानाचा प्रबंध लिहिते. आणि खरं जर पाहिलं तर तिनं जे ओठ फिरवला होता की नाही, ते माशी बसली होती आणि दोन्ही हातात कप आणि भजीनं असं केलं होतं ते माशी उडवायला. तरी आम्ही 50 पानाचा प्रबंध लिहितो. एवढे आम्ही हुशार आहे, एवढे आम्ही हुशार आहे. मग मतदान कोणाला करावं एवढं सांगण्या इतके कच्चे तुम्ही आहात का? ढाला ढाला.
विठ्ठल विठ्ठल.
मी नेहमी सांगत असतो महाराज, जसं आम्ही शाळेत असताना की नाही ते सायकलवर जनित्र बसवायचो, 35 रुपयाचं भेटे. मग ते सायकलच्या याला त्याला ते चेन लावलेलं, मग ते लावलं पुढं, आपण सायकल चालवायला लागलो की ते चमके, म्हणजे उजेड टाके, त्याच्यातून उजेड निघत होता, चम्मस चमकायचं. आणि मग त्या उजेडात आता शाळेत जायसाठी सायकल वापरायची दिवसा, ते लाईट देणार त्याचं काहीच काम नाही. आणि रात्री लाईट देणार तर रात्री बाप कुठं जाऊ देते, तर टपोरे जवळ यात्रा असली वर्षातून एखाद्या दिवशी कधीतरी सायकल चालवली, नेली तर नेली. मग ते 15 फुटावर लाईट टाकत जाय ना, चालवले की तुमच्या बाबतीत तर जनित्रही नसेल, आमच्या वेळेस होतं थोडं होतं का ते असं चिम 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 चमकायचं, 15 फुटावरचं दिसायचं. किती फुटावरचा? 15 फूट. सरप गेला की मुंगूस वाटे, आता त्याला उजेडच नाही, त्याला काय करणार आहे. मुंगूस गेलं की उंदीर वाटे, उंदीर गेलं की घूस वाटे, गड्डा असला की टेकळ वाटे, टेकळ असलं की गड्डा वाटे, म्हणजे त्या लाईटाचा काहीच फायदा नाही. असा तो लाईट. पण आता लाईट निघलेत महाराज. त्या आपल्या भाईजांना 2 कोटीची गाडी आणली आता दुबईवरून, कारण लॉरेन्स बिश्नोईनं हवा टाईट करून टाकली तिथे की कुठून गाडी आणली दुबईवरून नाना 2 कोटीची. आता ते बाकीचं तर आपल्याला त्यातलं काही माहीतच नाही, पण एक अंदाज लावू, आपल्या छोट्या छोट्या गाड्या जर इतका उजेड, बटन दाबलं की 3 किलोमीटरवरचा माणूस असा करतो, करतो का नाही? त्या लाईटमध्ये ती पावर आहे. सायकलचा लाईट टुक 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 आणि 2 कोटीच्या गाडीचा ट्रकाचा लाईट 3 किलोमीटरवरच्या माणसाला डोळे झाकायला लावतो. हा झाला दृष्टांत, बरोबर. आता या सिद्धांतावर सिद्धांत हा आहे, उद्या मतदान करायला तुम्ही सर्वजण जाणारच आहात. जाल तर त्या सायकलवर लावलेल्या लाईटावानी असे चुक चुक टुक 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 असं असं चमकू नका. सोयाबीनचा भावच कमी आहे, ते तिथल्या तिथंच चमकलं, ते असं असं 15 फुटावरच दिसलं तुम्हाला, असं लांब पा, असं तिथल्या तिथं कापसाचा भाव थोडा कमी आहे तिथंच झालं, सोयाबीनच्या तेलाचा भाव वाढला हे तिथंच झालं, मागच्या वर्षी असंच केलं हे तिथंच झालं. असं बटन दाबा लाईटाचं, 3 किलोमीटर उजीर पडला पाहिजे. माझ्या घरात पोरगी आहे, माझ्या घरात सून आहे, माझ्या घरात माय आहे, माझ्या घरात बहीण आहे, माझ्या घरात अनेक मुली आहे, माझ्या गावात आहेत, माझ्या धर्मात आहेत, आणि या सर्व मुलींना सुरक्षा देण्याचं काम मी करणार आहे, म्हणून बटन दाबायचं. असं 15 फुटावर नका पाहू, असं लांब पा लांब, आणि मागं बी असं असं टुक्कनी नका पाहू की मागच्या वर्षी हुकवलं होतं लेक आपलं, म्हणजे मागच्या वर्षी थोडंसं माझ्या पोराचा नंबर लागला नाही, हे नाही, असं असं थोडं नका पाहू, लांब पा, 200-300 वर्ष मागे पा. जसं वांग चिरावा आणि त्यात मसाला भरावा, तसा आमच्या सर्वांचे मायबाप असणारे छत्रपती संभाजी महाराज यांना चिरलं, कापलं, तीड तीड करून मारलं, असं लांब पा. विढाला विढाला विढाला
विठाला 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 विठाला.
हो, म्हणून कोणी यावे टिकली मारून जावे असं मेंदळावानी वागू नका. देवानं 1.5 किलो मेंदू दिलाय तर तो वापरा, सदसद विवेक बुद्धी जागी करा आणि छान उद्याचा सण साजरा करा बढियापैकी. मला तो असा हरिखून राहिला, मी कधी जातो आणि कधी नाही. त्या पोराला म्हणला, बा तू झोपून राह श्यामसुंदर महाराजांसोबत, तिथपर्यंत तू धुळ्यापर्यंत गाडी चालव, मी मागं झोपतो, तिथून मग मी चालवेल, तू झोपजो, असं करून राहिलो. एवढं सगळं करून आम्हाला दुपारचे 2 वाजतात का काय, म्हणजे आम्ही आमचं डगर डगर आमच्या हिशोबानं असतं. तर अशी स्थिती आहे. असं तुम्ही सुज्ञ आहात, जास्त काही बोलायचं मला असं वाटत नाही, तुमच्याशी काही काम आहे. मला सांगायचं की आपण सर्व लेकी बाळी या ठिकाणी जमा झालो. आपला पहिला सण आहे आपल्या नानांचा अमृत महोत्सव आणि दुसरा सण आहे आपल्या लेकरा बाकराचं, देशाचं, धर्माचं, संतांचं, देवाचं, या सगळ्यांची सेवा एका झटक्यात करायची संधी. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
एक कार्यार्थम आगत्य कोटी कार्यम चकारः. एका कामासाठी कोटी काम. साधूची केली की साधूचीच होते, मायची केली की मायचीच होते, बापाची केली की सेवा बापाचीच होते. पण उद्या का काय हा दिवस, हा एक बटन दाबलं कुळकुळ कसं वाजत की ते माझ्या लक्ष वाजत नाही वाजत. एकदा बटन दाबलं की तुम्ही पितृ ऋणातून मुक्त, ऋषी ऋणातून मुक्त, महाराज शास्त्र ऋणातून मुक्त, मायबापाचं कर्ज नाही, लेकरा बाकराचं. आता तुमची पोरगी, तुमचा मुलगा जो तुमच्याजवळ आहे तो किती दिवस सांभाळणार आहात तुम्ही? त्याचं भविष्य आहे की नाही? आणि जर का तुम्ही हुकवलं, तुम्हाला असं वाटते का पाकिस्तानमध्ये जे आपले हिंदू असतील ते, मला नाही माहीत पण मना तुम्ही विचारून पहा, ते त्याच्या बापदाद्याला शिव्या देतच असतील. काय माय म्हातारं येळपट असन, त्याला ते जर फाळणी झालीच तर ते तिकडं का आलं नाही भारतात, इथं आलं, इथं काय तंबुलं होतं त्याचं रवलेलं काय माहीत. मी पूर्ण 200 वर्षाचा इतिहास काढला तर 3 एकराच्या वर जमीन नाही. माझ्या आजोबाला काय हे 1.5 एकरही सुटलं नशीन काय, कशाला बरं पाकिस्तानात आलं, कसं तरी जाता भारतामध्ये राहता. हे जसं पाकिस्तानातल्या हिंदूचे आजचे मुलं म्हणत असतील तसं भविष्यात आज भल्ले तुम्ही पार पिळदार मिशीन टोपीन झप्पक आणि जमीन आणि जुमलान वारन कांद्याची चाळ, काय मोठमोठे महाराज असे कांदे असतात तुमच्याकडे, वर्षभर विकतात लोक, एकखट्ट्या विकतच नाही, जसा भाव तसा कांदा. कधी जा तुमच्याकडे कांदा आहेच. 5 रुपयाच्या भावाच्या वेळेस 2 टाल्या, 10 रुपयाच्या वेळेस 2 ट्रेलर, 25 रुपयाच्या अगदी 2-3 ट्रेलर, आणि 80 रुपये आता किती आहे?
40.
40-50च्या वेळेस 4-5 ट्रेलर कधी मिळतो. इतके पिळदार माणसं आहात तुम्ही, हे वजनदार जगून राहिले, एकदम वजनात आहात. पण भविष्यात 100-125 वर्षाच्या नंतरच्या तुमच्या पिढीनं म्हणायला पाहिजे की जेव्हा टर्निंग पॉइंट आला होता तिथं माझा कोण होता बरं म्हातारा की त्यानं योग्य बटन दाबलं आणि आज मला हे उज्ज्वल भविष्य दिलं. तो शोधीन, तो तहसीलदाराजवळ जाईन, चोपड्या चापड्या काढीन, मागं काढन, ए असं मागं जाय मागं जाय मागं जाय. आणि माझ्या आजोबाच्या आजोबाचा पंजोबा पुरुषोत्तम महाराज बावस्कर होता, कसं तरी फोटो काढीन त्याचा, शोधन आणि मस्त भिंतीला लावन आणि रोज पाया लागत जाईल. त्याचा बाप म्हणेल का रे माझे नाही पाया लागेल, घेबी येडे कुठलं, एवढा महापुरुष माझ्या समोर आणि तुझ्या काय पाया पडू. विठाला विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
हो. आणि महाराज संध्या क्वचित मिळत असतात, पुण्यवानाला मिळतात महाराज संध्या, पुण्यवानाला मिळतात. संधी या शब्दाचाच अर्थ आहे कमी कष्टामध्ये भरपूर मिळणं, याला संधी म्हणतात. आणि हे क्वचितांना मिळते. आपल्या मागच्यांना बी जेव्हा मिळाल्या होत्या 47ला तेव्हा गमावल्या असतील, गेलं वाया. आता पुन्हा आपल्याला ह्या 8, 10, 15, 20 वर्ष ह्या संध्याच आहेत आता तुम्हाला 10, 12 इथून या संध्या तुम्ही संधीचं सोनं केला आणि मग पहा तुमचं जीवन, तुमचे लेकरं कसे मजेत जीवन जगाल. तर मोठाले गंध लावायचे, मस्त बढियापैकी फुकट गाडीत फिरायचं, कारण आता जाऊच आपण हळूहळू 70-75च्या पुढे फुकट ST मध्ये फिरायचं, कार्ड दाखवलं की निघले, मोठाले गंध, कोणी बोलणार नाही, हिंदूचं स्थान आहे. जर का तुम्ही हुकले, हा अवघड परिस्थिती आहे. असो मंडळी.